नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता गणपती बाप्पाचे विसर्जन तर झालेच होते आणि दोन दिवस डेकोरेशन तसंच राहिलं होतं आणि ते काढायचं होतं. तर आता मुलांना म्हटलं बस झालं, आता दोन दिवस झाले आहेत, आता डेकोरेशन तुम्ही काढून घ्या. म्हणून त्यांनी मग डेकोरेशन काढायला सुरुवात केली. आणि आपण जेव्हा डेकोरेशन करतो तेव्हा एक एक वस्तू छान लावून व्यवस्थित करून छान डेकोरेशन करतो आणि पुन्हा ती वस्तू काढायची म्हणजे प्रत्येक वस्तू अलग अलग ठेवाव्या लागतात. जसं टाचण्या आहेत, पिना आहेत, फुलं आहेत. आणि तिने यावर्षी तर झोपडीचं हे देऊन केलं होतं, तर त्यासाठी मार्केटमधनं झाडू वगैरे आणले होते, खरड्यापासून बनवलं होतं ते डेकोरेशन. तर ते तर खरडे काही आता कामात येणारच नाही आहे, कारण खरड्यापासून बनवलेली कोणती वस्तू काही टिकत नाही. तर ते तर आता फेकूनच द्यावं लागणार आहे. तर ते पण काढून ठेवलं. झाडूचे ते हे होते पानोळ्या, त्या अलग अलग करून ठेवल्या आहे एका पन्नीमध्ये भरून, आणि त्या तर टाकूनच द्यावं लागणार आहे, कारण त्याचं काही झाडू पण बनवता येणार नाही आणि काही नाही. आणि फुलं, फुलांच्या माळा होता त्या पूर्ण एकत्र बांधून ठेवल्या. जे पूर्ण कपडे वापरले होते, म्हणजे आपण जे डेकोरेशनसाठी टेबलला जे चादर वगैरे लावले होते ते कपडे पूर्ण छान स्वच्छ धुवून टाकले मी. आणि त्यानंतर हे खरड्याला काचं वगैरे लावले होते ते काढून ठेवले, कारण काचं उपयोगात येणार आहे कोणत्याही जर आपण डेकोरेशनचं पुन्हा जर करतो म्हटलं तर त्याला ते उपयोगात येणार आहे. फक्त खरडं हे काही कामामध्ये येणार नाही. शुभलाभाचं चिन्ह, स्वस्तिकचं चिन्ह हे पण कामात येणार आहे, म्हणून ते सगळं काढून ठेवलं आहे आणि बाकीचं सगळं आता जमा करून ठेवलं अलग. आणि त्यानंतर मग मला जायचं होतं दुकानामध्ये सगळं डेकोरेशन काढल्यानंतर. आणि तर कसलं काय दोन वाजताच आभाळ खूप झालं आणि इतका विजांचा कडकडाट सुरू झाला की दुकानात जायची काही माझी हिंमत झालीच नाही. मग मी आज काही दुकानात गेलीच नाही. तर बघा किती साऱ्या विंजा चमकत आहे. इतका पाऊस सुरू आहे आणि इतक्या विंजा चमकत आहे की खूपच खूपच पाऊस सुरू आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस असा?
तयारी केली दुकानात जायसाठी, परंतु काही दुकानात जायला मिळालंच नाही. तर मग आता घरी राहून काय करू म्हटलं, तर लोणी काढायचं होतं मला, म्हणजे तूप बनवायचं होतं. तर डब्यातील जी साय होती ती मी दोन तीन तास बाहेर ठेवते आणि त्यानंतरच त्यापासून मग लोणी काढते. आणि मग काहीही करायची गरज नाही, फक्त विस्करने किंवा रवीने फिरवलं की अगदी लोणी तयार होतं. काही मिक्सरची गरज नाही, गरम पाण्याची गरज नाही किंवा थंड पाण्याची गरज नाही. अगदी पाच मिनटंसुद्धा लागत नाही. साय बाहेर ठेवलं की तिला विरजण लावायचं काढून आणि त्यानंतर मग रवीने फिरवून घ्यायचं. अगदी छान लोणी निघतं. आणि मग ते लोणी दोन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचं आणि मग गॅसवर मांडायचं. आणि गॅस हा फक्त जेव्हा आपण सुरुवातीला लोणी मांडतो तेव्हा मोठा ठेवायचा, फुल गॅस ठेवायचा आणि त्यानंतर मग कमी करायचा. पूर्ण लोणी विरघडलं की गॅस कमी करायचा थोडा, नाहीतर मग फुल गॅसवरच लोणी काढायचं, म्हणजे तूप तावायचं. लवकर होतं आणि उतू पण जात नाही. नाहीतर मग कमी गॅस जर असेल ना, असं पूर्ण वरती वरती तूप येऊन असं उतू जायचं, उतू जायची भीती असते. त्यामुळे गॅस पूर्णपणे फुलच ठेवायचा. तर आता छान लोणी काढून घेतलं होतं, दोन पाण्याने स्वच्छ धुवून टाकलं आणि मग त्याचं तूप तावून घेतलं. आणि मी जो दिवा घेतला होता की नाही मोठा, आता जे नवीन प्रकार निघाले आहे दिव्याचे, तर तो दिवा ना खूप लवकर विझतो. त्याच्यातली जी वात आहे ती ना लवकर कोरिसते. तर तुमच्याकडे असेल तर नक्की सांगा, कारण तुम्ही तीच वात वापरत आहे का तुम्ही दुसरी वात घेतली. तर मी दुसरी पण वात घेतली तरी पण त्याची वात आहे ना पेटतच नाही. अशी तेल जरी जास्त भरूनही ठेवलं पूर्ण तरी पण लवकरच विझून जातो तो दिवा. तर मग मी काय केलं, त्याला आहे ना दुसरी वात बनवली कापसाची, तीन वाती बनवल्या आणि छान आटून टाकल्या एकमेकामध्ये घालून मग त्या, आणि ती वात लावली तेव्हा कुठं छान तो दिवा पेटला. नाहीतर गणपती बाप्पाच्या घटामध्ये जेव्हा मी तो दिवा लावला, आपण दहा दिवस लावतो ना दिवा, तर तो कोरीजूनच जात होता, म्हणजे विझूनच जात होता. तर त्याऐवजी मग मी माझा जुनाच दिवा वापरला. आणि बघा संध्याकाळी काही जास्त टाईम झाला नव्हता, फक्त साडेसहा वाजले होते, तरी पण असं वाटत होतं की किती अंधार पडला आहे खरं. आणि लाईन तर काही याचं नावच नव्हतं घेत आणि सगळीकडे अंधारही अंधार झाला होता आणि पाऊस अजून पण सुरू होता आणि विंजासारख्या चमकतच होत्या. तर आता बनवायचा होता स्वयंपाक, तर चार्जिंगची लाईट आहे, परंतु ते पण काही खूप वेळ टिकत नाही, कारण मी ती आपल्या जेव्हापासून लाईन गेली तेव्हापासून लावून ठेवले होते. तर मग मी छान देवघरापाशी तर दिवे लावलेच होते आणि हाच तो दिवा आहे जो मी विकत घेतला. त्याची आता वरची जी काचेची हे होती पायली ती काढून ठेवली आणि म्हटलं पायली असेल म्हणून ते विझून जात असेल, तर पायली काढून ठेवली तरी पण तो दिवा आहे ना पेटतच नव्हता. बघा असा कोरीजून जातो लवकरच आणि तेल जशान तसंच राहतं, पेटतच नाही. तर मला तर असं वाटत आहे की हा दिवा घेऊन फालतू पस्तावली मी, नाहीतर दुसरा दिवा घेतला असता तर बरं झालं असतं असं वाटत आहे. परंतु मग काय केलं मी दुसऱ्या दिवशी कापसाची वात बनवली घरचीच. आणि कापसाची वात जरी बनवली ना, छान अशी जाड बनवावं लागते, जशी त्या दिव्यामध्ये आली तशीच. आणि जर पातळ जर वात बनवली तर ती वरती सरकवतो की नाही आपण, तेव्हा तिनं त्याला गुंडाळूनच वरती येते. आणि हे दिवे बघा किती छान पेटत आहे. आणि तो दिवा ना लवकरच फक्त वरतं सारखं वरती सरकवत राहावं लागते आणि आपण काही त्याच ठिकाणी बसून सारखं वरती सरकवू शकत नाही. तर असो, आता ह्या दिव्याचा असा रिव्ह्यू आहे. मी तुम्हाला घ्यायचा असेल तर घ्या, नाहीतर पहा. तर आता तूप छान झालं होतं आणि आता बनवायचा होता मला स्वयंपाक आणि सात वाजले होते. आणि बघा दिव्याचा जो प्रकाश आहे किती सुंदर पडतो आहे ना, आणि खूप छान वाटत होतं. अंधार असला तरी पण एक मेणबत्ती लावली तरी तिचा प्रकाश पूर्ण घरभर कसा पसरला आहे. आणि एक टी व्ही समोर लावली होती आणि सगळीकडे अंधारी अंधार होता. चार्जिंगचे लाईट जे होते ते पूर्णपणे बंद झाले होते. आणि आता वाजले होते साडेसात आणि मला मांडायचा होता स्वयंपाक. तर असो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.